नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका बिडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ज्या लाभार्थ्यांचं मिसमॅच होत आहे किंवा ज्या लाभार्थ्यांचं आधार अवैध म्हणते KYC करायला, अशा लाभार्थ्यांचं मी तुम्हाला कशी नोंदणी करायची हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं. दुसरा देखील मी व्हिडिओ करणार आहे, परंतु आज मी तुम्हाला ज्या लाभार्थ्यांची नोंदणी केली तर त्या लाभार्थ्याचं KYC आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कसं करायचं आहे आणि ते अगदी 100% होतं, त्याला कुठलंही फोटो कॅप्चरला कशाला अडचण येत नाही. त्याच पद्धतीने तुम्ही स्किप करून THR भरलेला असेल तर स्किप करून THR भरल्यानंतर आपल्याला त्या लाभार्थ्याचं KYC करायचं आहे, फोटो कॅप्चर करायचा आहे, नुसतं KYC करायचं आहे. बघा, ज्यांचं तुम्ही स्किप करून THR भरलेला आहे त्यांचं जरी तुम्ही नुसतं KYC जरी केली तरी चालणार आहे किंवा फोटो जरी कॅप्चर केला तरी चालणार आहे. ह्या पद्धतीमध्ये फोटो देखील लगेच कॅप्चर होतो. तर तोच व्हिडिओ मी आजच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पूर्ण बघितल्याशिवाय तुमचं लक्षात येणार नाही. आणि आणखी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या ज्या लाभार्थ्यांचा मोबाईल क्रमांक जुळत नाही अशा लाभार्थ्यांचं देखील मी सांगितलेल्याच पद्धतीने तुम्हाला नोंदणी करून, कारण की हे लाभार्थी आपल्याकडे खूप कमी राहणार आहे की ज्यांचं आधार हे आपण सगळं व्यवस्थित असल्यावर देखील त्यांचं मॅच होत नाही. त्याच पद्धतीने म्हणजे आधार तुमचं अवैध होतंय, जुळत नाही, व्हाईट स्क्रीन होते, तर अशा लाभार्थ्यांचं आपण अशा पद्धतीने करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ही पद्धत कोणासाठी वापरू शकता, ज्या लाभार्थ्याचं स्वतःचं आधार कार्ड आहे अशा लाभार्थ्यांचं आपल्याला हे जे मी दाखवलेलं ती KYC करता येणार नाही. फक्त ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही, ज्यांचं आई वडिलांचं रजिस्ट्रेशन करून केलेलं आहे, ज्यांचं पालकांचं रजिस्ट्रेशन करून केलेलं आहे, अशा लाभार्थ्यांचं जर तुम्ही स्किप करून THR भरला असेल तर त्यांचं आरामात तुम्ही KYC करू शकता. का? कारण की आपल्याला 30 तारखेपर्यंत हे काम करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला लवकरच सुट्ट्या लागणार आहेत. सुट्टींचं अजूनही क्लिअर नाही. मी परत परत सांगते की खूप सारे यूट्यूबर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगताय, पण सुट्टींचं अजूनही क्लिअर नाही. शेवटच्या क्षणी देखील परिपत्रक निघू शकतं, त्याच्यामुळे आता जरी आपल्याला हे GR आला तो GR आला तर तो सध्या तरी कामाचा नाही. पण आता तुम्हाला आता ते KYC कशा पद्धतीने करायचं, म्हणजे ज्यांनी THR skip करून केलेला आहे तर ते अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर आपल्याला त्या काय करायचं, ह्या पद्धतीचं ऑप्शन आपल्यासमोर आल्यानंतर आपण लाभार्थी नागरिक याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. मग इथे तुम्हाला ज्याचं तुम्ही आधार कार्ड वापरणार आहात KYC करण्यासाठी, म्हणजे आई असेल, वडील असतील किंवा घरातील आजी आजोबा ज्यांचं तुम्हाला लावायचं असेल त्यांच्या मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर रिक्वेस्ट OTP याच्यासाठी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि हे केल्यानंतर मग आपल्यासमोर म्हणजे ज्यांचा मोबाईल नंबर तुम्ही वापरलेला आहे त्यांच्या मोबाईलवर OTP येणार आहे. आता हे काम तुम्ही शाळेत देखील बोलून करू शकता किंवा तुम्ही घरी पण हे करू शकता. दोघी ठिकाणची पर्याय चालणार आहे, त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण नाही. 4 अंकी OTP येतो, तो OTP टाकायचा आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय OTP याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग त्यानंतर तुम्हाला इथं कंप्लीट KYC याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, कंप्लीट KYC याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही फोटो पण कॅप्चर करू शकता किंवा KYC पण करू शकता, पण माझ्या मते आपल्याला की eKYC करणं खूप महत्त्वाचं आहे. तेच आपलं मेन टार्गेट आहे. फोटो कॅप्चर करायच्या मागे न लागता आपण आधी जर ह्या प्रोसेसने करत असाल तर इथं तुम्हाला पहिले eKYC complete करायची, त्याच्यानंतर फोटो कॅप्चर तुम्हाला करायचं असेल तर मी ते देखील तुम्हाला नंतर दाखवते. परंतु eKYC करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते काम आपण आधी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर फोटो कॅप्चर आपण करू शकतो. पण हे कोणाचं शक्य आहे? ज्यांचं तुम्ही पालकांचं असेल, आईवडिलांचं असेल, ज्यांचं आधार कार्ड लावून नोंदणी केलेली असेल त्यांचं लगेच eKYC होत आहे. फोटो कॅप्चर देखील लगेच होतो. मी स्वतः केलं. मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगितलेलं होतं की माझ्या 7 लाभार्थ्यांची अशी अडचण आहे की त्यांचं सगळं व्यवस्थित असल्यावर देखील त्यांचं आधार व्हेरिफिकेशन म्हणजे मोबाईल eKYC होत नाही, त्यांची म्हणजे त्यांचा जो डाटा आहे तो जुळत नाही, अशा पद्धतीचं मिसमॅच असा शब्द येत आहे किंवा ह्या पद्धतीनं माहिती येत आहे. त्याच्यानंतर व्हाईट स्क्रीन होत आहे आणि त्याच्यानंतर not applicable म्हणजे आपण KYC करण्यासाठी आपण पात्र ते करू शकत नाही. तर अशा पद्धतीचा ज्या लाभार्थ्यांचा मेसेज आला तर त्यांचे 7 लाभार्थ्यांचे मी पालकांचं नावाने आधी रजिस्ट्रेशन करून घेतलं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग मी त्यांची eKYC complete करत आहे. आणि ते जे लाभार्थी नोंदणीकृत होते तर ते मी स्थलांतरित दाखवलेले, हा पर्याय मी तुम्हाला सांगितलेला होता. म्हणजे हे ठराविकच मुलं असतील की यांचं आपल्याला असं करून घ्यावं लागेल. मग आपल्याला eKYC एकदाच करायची असते. एकदा KYC झाली की आपल्याला परत परत KYC करायची नाही, त्याच्यामुळे हे काम करण्यासाठी आपल्याला हे करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने आपण करून घ्या. त्याच्यानंतर कंप्लीट eKYCवर आपण क्लिक केलेला आहे आणि त्याच्यानंतर मग या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला प्रोसीड याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर परत इथं आपल्यासमोर एक ऑप्शन येतं, कन्फर्म अँड प्रोसीड याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर पुढचं ऑप्शन येतं, मग आपल्याला इथं अगदी सेम आपण ज्या पद्धतीने eKYC करतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे देखील पेज ओपन होतं. मग इथे आपण तुम्ही ज्याचं आधार वापरत आहात, आता इथं मी वडिलांचा आधार वापरलेला आहे, त्या लाभार्थ्याचं मी गेल्या 2 महिने अगदी मार्चच्या 1-2 तारखेपासून करत आहे. दोनदा करून झालं, 4-5 ट्राय केले तरी ह्या लाभार्थ्याचं होत नव्हतं, तर त्याचं मी त्याला स्थलांतर दाखवून त्याचं मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, त्याच लाभार्थ्याचं मी करत आहे. तर त्याची मी पालकांच्या नावाने नोंदणी केली, वडिलांच्या नावाने, जी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली. आणि ती नोंदणी केल्यानंतर मग मी पालकांचंच आता आधार वापरून त्याची eKYC देखील करणार आहे. तर वडिलांचं इथे बघा इथे आपल्याला, तर मग आपल्याला काय करायचं आहे, इथे वडिलांचा आधार क्रमांक आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे हे दिलेलं आहे की आपला व्यवस्थित टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला 6 अंकी OTP येतो, तो OTP आपल्याला इथं टाकायचा. आता सगळ्यांना हे माहीत आहे, तो 6 अंकी OTP आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग अशा पद्धतीचा आपल्याला मेसेज येतो. मग हा मेसेज आल्यानंतर मग आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला अलोवर क्लिक करायचं आहे. बघा याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग ह्या पद्धतीनं राऊंड फिरतं, म्हणजे गोल फिरतं. आणि हे झाल्यानंतर मग तुमची जी eKYC आहे बघा इथं जर दिलेला आहे तो तुम्ही जर पाहिलं, आता मी स्क्रीनशॉट काढलेले कारण मी कालच केलेलं आहे, तिथं दिनांक सहित माहिती येते, लक्षात ठेवा. कारण मला याच्या पुढचा मुद्दा तुम्हाला क्लिअर करायचा होता. मी 19 तारखेला ह्या लाभार्थ्याची eKYC केलेली आहे आणि आजची तुमची 21 तारीख आहे. 19 तारखेला eKYC मी करून ठेवली. का करून ठेवली, कारण की याच्या पुढचं मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर बघा जर तुम्ही पाहिलं तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की इथे दिलेलं आहे eKYC request successfully submitted असं आलेलं आहे. परंतु त्याच्यानंतर जर तुम्ही पुढे पाहिलं तर तो मुद्दा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तुम्ही लगेच बघायला जाल तर बघा इथं पूर्ण जर तुम्ही वाचलं तर आता ही तुम्हाला सांगून देते, eKYC request successfully submitted, the status will be updated on beneficiaries of profile within 24 hours. म्हणजे 24 तासामध्ये ती जी प्रोफाईल आहे ती अपडेट होणार आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्हाला तुमच्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे आपले ॲप आहे, जे आपले डेली ट्रॅकर आहे, तर त्याच्यामध्ये त्याची eKYC झालेली आपल्याला दिसणार आहे. मग ती कशी दिसेल याच्यासाठी तुम्हाला पुढे बघावं लागणार आहे. मग आता त्याच्या पहिले आपल्याला डनवर क्लिक करायचं आहे. आता आधी डनवर क्लिक करू. हे तर तुम्ही पाहिलंच की हे केल्यानंतर 24 तास लागतात, त्याच्यानंतर eKYC ही आपल्या प्रोफाईलला जोडली जाते. डनवर क्लिक करायचं आहे. बघा डनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जर तुम्ही पाहिलं तर त्या लाभार्थ्याची जी KYC आहे ती कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला बोलली मी 19 तारखेला त्या लाभार्थ्याची eKYC ही केलेली आहे. तारखेसहित तुम्ही बघू शकता त्या लाभार्थ्याची KYC complete झालेली आहे. आणि ही कंप्लीट झालेली KYC दुसऱ्या दिवशी म्हणजे काल रविवार होता आणि रविवारी आपले डेली ट्रॅकर ओपन होत नाही, त्याच्यामुळे मला तुम्हाला काल व्हिडिओ करून दाखवता आलं नाही. परंतु आज मी त्या लाभार्थ्याचा लगेच मी THR भरलेला आहे. तर THR भरताना कशा पद्धतीने येतं तर हे मी तुम्हाला दाखवायचं होतं. मग त्याच्यासाठी मला एक दिवस हा ड्रॉप टाकावा लागला, परंतु तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेच त्या लाभार्थ्याचा THR हा भरू शकता. आता बघा ह्या पद्धतीने त्या लाभार्थ्याची eKYC complete झालेली आहे. आता मला वाटते की त्या लाभार्थ्याचा म्हणजे पालकाचा फोटो देखील कॅप्चर करून घ्यावा, तर मी फोटो कॅप्चर याच्यावर मी आता क्लिक करणार. आता फोटो कॅप्चर देखील आपल्याला करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला काय करायचं, आता इथपर्यंत झालेलं आहे म्हणजे तुमची eKYC complete झाली. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आता फोटो कॅप्चर करायचा आहे. तर फोटो कॅप्चर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का इथे देखील तुम्हाला प्रोसेसवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं पेज ओपन होणार. त्याच्यावर ओपन झाल्यानंतर ॲक्सेप्ट अँड कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला परत ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला परत प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला फोटो कॅप्चर ह्या पद्धतीचं प्रोसेस येते. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थांबावं लागतं आणि थोडं थांबल्यानंतर आता तुम्ही बघू शकता पालकाचा फोटो आहे असा आणि आपल्याला हा सेल्फी घ्यायचा असतो म्हणून पालकाजवळ हा कॅमेरा देऊन द्यायचा, मोबाईल देऊन द्यायचा. फोटो कॅप्चर झाला का त्यांना सांगून द्यायचं की कॅप्चरवर क्लिक करा, ॲटोमॅटिक ते बरोबर क्लिक करतात. मी देखील पालकांजवळ देऊन टाकलेला होता आणि आपल्याला वाटलं की आता फोटो व्यवस्थित आलेला नाही, हातात घ्यायचा बघायचा आणि वाटला फोटो व्यवस्थित आलेला नाही तर आपण परत रिटेकवर जर क्लिक केलं तर आपल्याला परत आता बघा या पालकांनी डोळे लावून दिलेले तर मी रिटेकवर क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर आता व्यवस्थित फोटो आलेला आहे आणि हा फोटो आल्यानंतर मग मी सेव्हवर क्लिक करणार आहे. सेव्हवर क्लिक करायचा म्हणजे आता फोटो व्यवस्थित आलेला, रिटेकची गरज नाही. सेव्हवर क्लिक, फोटो देखील लगेच कॅप्चर होतो. ही सगळी प्रोसेस मी फक्त 6 ते 7 मिनिटात केलेली आहे या पद्धतीनं, e KYC देखील आणि फोटो कॅप्चर देखील. सेव्हवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं फोटो कॅप्चर हा सक्सेसफुली झालेला आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला डनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही जर पाहिलं डनवर क्लिक केल्यानंतर आता त्या लाभार्थ्याच्या वडिलांचा फोटो देखील कॅप्चर झालेला आहे आणि e KYC देखील कंप्लीट झालेली आहे. फक्त आपल्याला आता THR त्या लाभार्थ्याच्या आपल्या पोषण ट्रॅकरच्या डेली ट्रॅकरमध्ये जाऊन भरून घ्यायचं. आता ते देखील तुम्हाला दाखवते, कारण की मी 19 तारखेला KYC केलेली होती, मध्ये रविवार आला नाही तर रविवारी लगेच मी त्याचा THR नोंदवला असता, दुसऱ्या दिवशी लगेच अपडेट होऊन जातं, परंतु मला आजच्या दिवशीची वाट बघावी लागली. आता याच्यानंतर आपल्याला डेली ट्रॅकरच्या मॉड्यूलमध्ये जाऊन त्याचा THR भरून घ्यायचा. अशा पद्धतीने त्याची e KYC पण झालेली आहे आणि फोटो देखील कॅप्चर झालेला आहे. तर बघा आता मी डेली ट्रॅकर ओपन केलेला आहे. ओपन केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर त्या लाभार्थी बघा साद वसीम खाटीक, तर त्या लाभार्थीच्या THRवर मी जाणार. त्याच्यानंतर अशा पद्धतीचं पेज ओपन झालं, टेन्शन घेऊ नका, आपल्याला फक्त स्किपवर क्लिक करायचं आहे, कारण की त्याचा मोबाईल नंबर मी व्हेरीफाईड परत केलेला नाही, आता तो मी करून घेईल नंतर. अशा पद्धतीने मेसेज आला की स्किपवर फक्त क्लिक करायचं, कारण की KYC वगैरे इथं तुमचं दाखवणार नाही आणि डायरेक्ट या पद्धतीचं पेज ओपन होणार, कारण की KYC त्या बालकाची झालेली आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर त्याचं फेस कॅप्चर देखील झालेला आहे. इथं त्या सगळ्या प्रोसेस बघा, हा फेस कॅप्चर दाखवत आहे आणि इथं ते जे आपण KYC म्हणतो ती देखील झालेली आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही कुठलंही पेज ओपन करता बघा लक्षात ठेवा, इथंच आपल्याला समजून जातं की त्या लाभार्थ्याचा आपल्याला काय अपूर्ण राहिले, ज्याची KYC झालेली होती त्याच्यामुळे तिचं इथं कुठल्याही प्रकारचा उल्लेख हा येणार नाही, म्हणून स्किपवर मी केलं, कारण की त्याचा मोबाईल नंबर स्किपवर मी का क्लिक केलं, कारण की त्याचा मोबाईल नंबर हा माझ्याकडनं व्हेरीफाईड झाला नाही, आता तो केला म्हणजे ते देखील येणार नाही पुढच्या वेळेस. तर अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. त्याच्यानंतर मी आता 15 दिवसासाठी THR देणार. बघा, मी 15 दिवसासाठी त्या लाभार्थ्याला THR दिला, कारण की जर तुमची आजची 21 तारीख आहे, 15 दिवसाला THR 4 pocket आणि त्याच्यानंतर प्रोसीडवर क्लिक केलं, कारण की फोटो मी 19 तारखेलाच काढलेला आहे, त्याच्यामुळे फोटो देखील मी घेणार नाही. आणि अशा पद्धतीने याच्यावर प्रोसीडवर क्लिक करून मग त्या लाभार्थ्याचा मी THR दिलेला आहे, म्हणजे त्याचं KYC ही झालेली आहे, याचा अर्थ त्याची KYC 100% झालेली आहे आणि आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला देखील ती अपडेट झालेली आहे. अशा पद्धतीने ज्या लाभार्थ्यांचं तुम्ही स्किप करून THR भरलेला असेल तर त्या लाभार्थ्यांचं ज्यांचं पालकांचं जोडलेलं आहे आधार, लाभार्थ्याचं स्वतःचं नाही, त्यांचं तुम्ही 100% या पद्धतीने करू शकता. आणि ज्या लाभार्थ्यांची अडचण आहे त्या लाभार्थ्यांचं मी परवा जो व्हिडिओ केला त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं, त्या पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्या बाळांचं अशा पद्धतीने KYC आणि THR नोंदवायचं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.